शारदीय नवरात्री उत्सवात प्रारंभ झाला असून नाशिकचे ग्रामदैवत असलेल्या कालिका माता मंदिरात पहिल्या माळेला भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. नाशिकचा वैभव म्हणून कालिका माता मंदिराची ओळख आहे. यंदाचा नवरात्री उत्सव कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुरू राहणार असून कालिका मातेचे दर्शन घेण्यासाठी 24 तास मंदिर खुले राहणार असून भाविकांसाठी विविध उपाययोजना मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. CCTV कॅमेऱ्यांसह सुरक्षा रक्षक या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. नवरात्री उत्सवाच्या पहिल्याच दिवशी नाशिक जिल्हाधिकारी जलद शर्मा आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री या पती पत्नींच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. ज्याप्रमाणे पती पत्नीने मनोभावे दर्शन घेत प्रार्थना केली, त्याचप्रमाणे नाशिकचा विकास आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे देखील प्रतिक्रिया या दोघांनी दिली आहे.
आज आधी तर माझा हा सौभाग्य आहे की मला इथे येण्याची संधी मिळाली, माताचे दर्शन मिळाले, इथे पूजा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही हीच प्रार्थना केली की सगळे नाशिककरांचा त्यांच्या जे आपला नाशिक जे आहे ते समृद्धीकडे आता आपण पळू आणि खूप चांगल्या प्रकारचे इथे आपले काम करू आणि लोकांचे सहभाग घेऊन काम करू आणि शासन आपली जे नाशिककर आहे, जेवढी जनता आहे, सगळ्यांचा जे मत आहे त्यांच्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी त्यांना सेवा देऊ. हीच संधी आम्हाला अजून भरपूर वर्ष मिळावी अशी मी माताला विनंती केली.
आगामी कुंभमेळा आहे आणि.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्या निमित्ताने आमची हीच प्रार्थना आहे की आपला कुठलीही अशा नेगेटिव्ह इन्सिडेंटमध्ये न पडता आपला सिंहस्थ पूर्ण झाला पाहिजे, सुपूर्दपणे आपण ते पार पाडू अशी मी माताला प्रार्थना केली.
आज सर्वांना माहीत आहे की नवरात्रीचा जे पावन उत्सव असते त्याची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण देशामध्ये नवरात्रे जे आहे ते खूप उत्साहाने साजरे केले जातात महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नाशिकमध्ये ह्याचा खूप मोठा साजरा आम्ही सर्व बघतोय. आम्हाला इकडे आज संधी दिली आरतीसाठी, पूजा करण्यासाठी, त्याबद्दल तर मी धन्यवाद देतो. त्याच्यासोबत आम्ही प्रार्थना केली की आता येणारा जे सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याच्यासाठी 2 वर्ष राहिलेले आहे, ते काही कोणतीही दुर्दैव घटना न होता एकदम चांगल्या प्रकारे ते पार पाडले जातील आणि त्याच्यासोबतच सर्व नाशिककर आहे त्यांना त्या सिंहस्थ कुंभमेळ्याची एक चांगली आठवण राहतील अशा प्रकारच्या एक स्वच्छ, सुरक्षित आणि सर्वांच्यासाठी संपन्न करणारा अशा प्रकारच्या, सर्वांना संपन्न करणारा अशा प्रकारच्या कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा साजरा केला जातील अशी आम्ही आशीर्वाद घेतला आणि माताकडे प्रार्थना.